नमस्कार. तर खूप साऱ्या लोकांना हा प्रश्न पडतो की खाल्ल्यानंतर सायकल चालवावी का किंवा जेवल्यानंतर लगेच सायकल चालवणे योग्य आहे का? तर याविषयीच आज आपण बोलणार आहोत. रात्रीच्या जेवणानंतर सायकल चालवणे ठीक आहे, पण यासाठी काही अटी आहेत. जेव्हा आपण मोठ्या मात्रेत जेवण करतो त्यावेळी लगेच व्यायाम करणे चुकीचे ठरते. जेवणानंतर कमीत कमी 1 ते 2 तास थांबावे. यामुळे तुमच्या शरीराला अन्न पचायला वेळ मिळेल, त्यामुळे पोटाचे त्रास टाळता येतील. खाल्ल्यानंतर पटकन सायकलिंग केल्यास मळमळ, उलट्या किंवा अपचनाचा त्रास होऊ शकतो. तसेच आपल्या सायकलिंगचा वेगसुद्धा मध्यम किंवा कमीच असावा. तसेच आणखीन एक प्रश्न विचारला जातो, तो म्हणजे रात्रीच्या जेवणानंतर सायकलिंग केल्याने वजन कमी होण्यास मदत होते का? तर रात्रीच्या जेवणानंतर तुमचे शरीर चरबी जाळण्याऐवजी अन्न पचवण्यासाठी अधिक ऊर्जा खर्च करते. त्यामुळे रात्रीच्या जेवणानंतर सायकलिंग केल्यास वजन कमी करण्यास तितकी मदत होत नाही. उलट रिकाम्या पोटी सायकल चालवल्याने वजन कमी होण्यास मदत होते.